दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल महानगरपालिकेतील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये घडामोडींना वेग आला आहे. प्रभाग क्रमांक 18 क च्या भाजपच्या महिला उमेदवार स्नेहा शेंडे यांनी उमेदवारी मागे घेतल्यामुळे भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांना चांगलाच धक्का बसला आहे. यामागे आमदार विक्रांत पाटील असल्याची टीका केली जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी आमदार व खासदारांच्या नातेवाईकांना उमेदवारी देऊ नये असे स्पष्ट निर्देश दिले होते. मात्र या निर्देशांना डावलत आमदार विक्रांत पाटील यांनी आपली बहीण स्नेहल ढमाले पाटील यांना अपक्ष उमेदवारी दिल्याचा आरोप होत आहे. तसेच या उमेदवारीमुळे भाजपच्या अधिकृत महिला उमेदवार स्नेहा शेंडे यांना माघार घ्यावी लागल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. या संपूर्ण प्रकारावर तीव्र नाराजी व्यक्त करत उरणचे भाजप आमदार महेश बालदी यांनी याबाबत वरिष्ठांकडे रीतसर रिपोर्ट देण्याची तयारी दर्शवली आहे. पुढील काळात पक्षश्रेष्ठी या प्रकरणावर काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
महाराष्ट्रात कुठे झालं नसेल असं पनवेलला झालं. भारतीय जनता पक्षाच्या एका उमेदवाराने विड्रॉ केलं. मला जिल्हाध्यक्ष किंवा निवडणुकीच्या कुठल्याही उमेदवाराला माहिती नसताना याची कारणनिमित्त आम्ही करतोय, परंतु भारतीय जनता पक्षाच्या शीर्ष नेतृत्वाने आमदारांच्या कुठल्याही नातेवाईकांनी निवडणूक लढू नये हा जेव्हा आम्हाला निकष दिला तेव्हा आणि त्याच्या आधीच म्हणजे गेल्या वेळचे सभागृह नेते परेश ठाकूरजी इथे आहेत, जे आमदार प्रशांत ठाकूरांचे बंधू आहेत, पण त्यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला. पण असं असतानाही भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांनी मागे घेणं आणि राज्यपाल नियुक्त आमदारांच्या बहिणीला निवडून येणं हे पक्षाकरता हानिकारक आहे, पण त्याची चौकशी पक्ष करेल आणि त्याच्यावर योग्य तो निर्णय पक्ष घेईल असं मला वाटतं.
Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.